महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत येथे युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांच्या संकल्पनेतून रोजगार नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रसंगी नागेश पाटील आष्टीकर, युवा सेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती, सुनील काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, अनिल कदम, डॉक्टर निवास पोराजवार, काशीनाथ भोसले, शेतकरी नेते अजित मगर, रेणुकाताई पतंगे, देविदास कराडे, राजू पवार, तानाजी कदम, कुरे पाटील, दत्तराव इंगोले, संभाजी बेले, धनंजय गोरे, दीपक हळवे, सतीश देशमुख, योगेश शुक्रवार, दादाराव देवरे, धीरज कुलथे, गिरी महाजन, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास कन्हैया बाहेती यांनी प्रास्ताविक करून वसमत विधानसभा क्षेत्रात MIDC मध्ये विकास करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून संधी निर्माण करून द्यावी अशी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे मागणी व्यक्त केली. अजित मगर, अजय सावंत, सुनील भाऊ काळे यांनी तरुणांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी भाषणात तरुणांच्या रोजगारासंबंधी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. अशा प्रकारे सर्वांच्या मार्गदर्शनाने, सहकार्याने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. मेळाव्यासाठी खालील कंपन्यांनी सहभाग नोंदविला होता: महिंद्रा अँड महिंद्रा पुणे, नवभारत कंपनी, टाटा इंडस्ट्रियल, लक्ष्मी ॲग्रो, स्वतंत्र micro finance, Dhoot electricals, Jogeshwari group, Goyal auto spare part technology, SSC polybag, BLA technology solution product limited, Cyberphone, Amban enterprises अशा विविध कंपन्यांनी मेळाव्यासाठी सहभाग नोंदविला होता. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
पाटलांनी सांगितलं, दिवसेंदिवस नवतरुणाईची बेरोजगारी वाढत चाललेली आहे. जे देशाचं भविष्य आहे तेच अंधारात आहे आणि यावर कुठल्याही प्रकारची ठोस पावलं सरकारच्या माध्यमातून उचलताना दिसत नाही. बऱ्याचशा आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 2-3 जागी MIDCची निर्मिती झाली, पण गोदाम शिवाय किंवा एखाद्या छोट्या मोठ्या फॅक्टरी शिवाय अजून काही इथं मोठे प्रोजेक्ट्स काही निर्माण झाले नाही. हिंगोली सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा MIDC राहून तिथेही फार काय असा मोठा स्कोप कधी झाला नाही.
आणि बेरोजगारीची संख्या दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत चालली. मी खरंच मनाभावातून कन्हैयाचं अभिनंदन करेन की काही असो, त्याला आपला प्रयत्न तर केला, चालू आहे त्याचा मागे त्याने नोकरी मेळावा घेतला, या वर्षी घेतला. मी तुझा खऱ्या अर्थानं अभिनंदन करेन. काहीतरी कार्यक्रम घ्यायचा म्हणून घेणं वेगळं आणि कोणाला तरी अन्नापानाला लावणं हा विषय वेगळा. कोणीतरी असू दे, काही सक्सेस होतील गोष्टी, काही तर नाही होतील, पण प्रामाणिक तुझा प्रयत्न बघून खरंच मनाभावातून तुला अभिनंदन करावं असं वाटते. आणि खऱ्या अर्थानं आपण ज्याला कुटुंब प्रमुख म्हणतो, जे आपले उद्धव साहेब आहेत, त्यांना साजेल असं, शोभेल असं त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम घेतला, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. आताच मगर भाऊने आपल्याला सांगितलं की उगाच तुमच्या पुढे एखादी गोष्ट मी म्हणून जाणं, विद्यार्थी इथं हात म्हणून तुमच्यासाठी मी असं करतो म्हणणं, तसं करतो म्हणणं, हे काही माझ्या तत्वात बसत नाही. जे काम होण्यासारखं असेल ते होच म्हणणार आणि जे प्रयत्न करायसारखं आहे ते मी नक्की प्रयत्न केल्याशिवाय राहत नाही म्हणणार. पण हे फॅक्ट आहे की सत्तेशिवाय शानपणा नाही आहे आणि आपण सत्तेचा आज कसा दुरुपयोग व्हायला पाहायला लागलो. अक्षरशः कोर्टाचे सुद्धा अवमान केले जात आहेत, याच्यापेक्षा पलीकडची शोकांतिका नाही. पण जर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उद्या जर आपल्याकडे सरकार जर आलं तर निश्चित तुम्हाला शब्द देतो की इथं मोठे उद्योग आणल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला माझा शब्द आहे.
चरणी प्रथमतः मी नतमस्तक होतो. आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व नागेश दादा आष्टीकर साहेब, आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार, यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण वसमत विधानसभेतील सर्व तरुण बेरोजगार मुलांसाठी नोकरी मेळावा आयोजित केला आहे. या नोकरी मेळाव्यात साहेब उशीर झाला आपल्याला, पण तरुणांनी चांगला प्रतिसाद नोंदवला होता. त्यापैकी बरेचसे इंटरव्ह्यू आपण घेतले. आमचं असं एक तुम्हाला एक म्हणणं आहे साहेब, आपण आता आमचं क्षेत्र हे बागायत क्षेत्र आहे, इथं सुशिक्षित मुलांचा वर्ग पण मोठ्या प्रमाणात आहे. आपण आपल्या माध्यमातून इथं MIDC क्षेत्र पण खूप मोठं आहे. आपल्या खासदार जे काही सेंट्रल मार्फत एखादा मोठा प्रोजेक्ट इथं जर निर्माण झाला आणि वसमत विधानसभेतील तरुणांना जर काही रोजगार इथं वसमत विधानसभेत मिळाला तर बरंच होईल. कारण असं आहे साहेब, आमच्या इथं इस्लामपूर.